गणेश राऊत, राजदीप जामदार, अजय कथोरे आणि प्रशांत खर्डीकर यांचं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या ज्या सहकार्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचं सगळ्यांचं आज मी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. त्यांचा प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. योगायोग कसा असतो बघा, नवीन वर्ष सुरू होऊन आज पंचवीस दिवस झाले. ह्या वर्षाची ह्या प्रवेशाची सुरुवात आहे आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे एखाद्या चांगल्या कामाची सुरुवात आपल्याला करायची असली ते आपण गणेशाच्या पूजनाने. आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची सुरुवात गणेशाने झालेली आहे आणि त्याच्यामुळे मला असा विश्वास आहे की गणेशाने सुरुवात झाली म्हणून राजदीप योग हा निश्चितपणाने शहापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाला येईल आणि प्रशांत सागरासारखा भारतीय जनता पक्ष या शहापूर तालुक्यामध्ये निश्चितपणाने वृद्धिंगत होईल असा मला विश्वास आहे. यांच्या प्रवेशासाठी ज्याने ज्याने प्रयत्न केले, भास्करने त्यांची नावं घेतली, मी नावं घेत नाही, तर एखाद्याचं नाव चुकून राहिलं की तो सांगणार आहे मी पण प्रवेश केला होता, प्रयत्न केला होता, माझं नाव राहिलं. त्यांना सगळ्यांनाच धन्यवाद देतो. आणि एक दहा बारा दिवसापूर्वी सात तारखेला एक कार्यक्रम आपण शहापूरमध्ये घेतला, हा दहा तारखेला, त्या दिवशी मी सुतोवाच केलं होतं येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये चौदा पैकी बारा जागा भारतीय जनता पार्टी जिंकेल. तेव्हा सगळ्यांना असं आश्चर्य वाटलं होतं, सगळ्यांनी भुवया उंचावल्या होत्या आणि मी सांगितलं होतं काहीतरी स्ट्रॅटेजी होईल, काहीतरी कलाकारी होईल, तरी कलाकारीला सुरुवात झालेली आहे असं समजायला काय हरकत नाही. म्हणजे मी जेव्हा जेव्हा ह्या तीन माणसांची नावं चर्चेला घेत होतो तेव्हा जी लोक यांना ओळखतात ते सांगत होते की त्यांच्या येण्याने निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाची ताकद शहापूरमध्ये वाढेल, या बाबतीत तीळ मात्र शंका नाही, लवकरात लवकर त्यांचा प्रवेश करून घ्या असं कोण सांगत होतं? अगदी भाजपवाले नव्हते सांगत, इतर पक्षाचे लोक पण सांगत होते लवकरात लवकर त्यांचा प्रवेश करा आणि भारतीय जनता पार्टी वाढवा. हे खऱ्या अर्थाने यांच्या नेतृत्वाचं कसब आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. पण ज्या विश्वासाने तुम्ही प्रवेश केलेला आहे तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही सगळे व्यासपीठावर बसलेले सगळे समोर होतो.
घेऊ. तुमचा जो सन्मान मागच्या पक्षामध्ये होता, किंबहुना त्यांच्यापेक्षा जास्त सन्मान या पक्षामध्ये निश्चितपणाने होईल, अशा प्रकारचा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला मी या ठिकाणी देतो. मगाशी सुभाषने सांगितलं, लोक सत्तेला नमस्कार करतात असं काहीतरी शब्द वापरला त्याने, टायगर जिंदा आहे असं पण बोलला. तो पहिला पिक्चर आला होता एक था टायगर, नंतर पिक्चर आला टायगर जिंदा आहे, तिसरा पिक्चर काय आला टायगर रिटर्न. मी तुम्हाला विश्वास देतो की कपिल पाटील हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवेंद्रजींच्या आशीर्वादाने, मोदीजींच्या आशीर्वादाने अशा उंचीपर्यंत गेलेले आहेत की आपल्याला कोणाचंही काम करायला कुठल्या पदाची आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही. मी कुठल्याही पदावर नसलो तरी तुम्हाला कुठलंही काम, कुठलीही अडचण आली ते काम सोडवण्याची ताकद निश्चितपणाने या सगळ्या नेत्यांच्यामुळे आपल्यामध्ये आहे, असा विश्वास तुम्हाला आजच्या ह्या निमित्ताने मी देतो. मी दहा तारखेला जेव्हा आलो होतो तेव्हा भाषणात मी सांगितलं होतं, दौलत तो विरासत में मिलती है, अगर नाम हमको कमाना है तो खुद के दम पे कमाना पड़ता है. माणसाला पद मिळालं म्हणून पद मिळत नाही, माणसाला पद आपल्या कर्तृत्वाने निर्माण करावी लागते आणि ती आपण सगळ्यांनी केलेली आहे आणि म्हणून तुमच्या भोवती वलय आहे. तर तुमच्या ह्या पतीचा फायदा निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या काळामध्ये होईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. भास्कर माझ्या सोबत चालत होता. मी भास्करला सांगितलं, बाबा रे, पहिल्याच दिवशी तू एवढं हिरा चढायला लावला. त्यानंतर त्याने भास्करने मला अतिशय मार्मिक उत्तर दिलं. तो म्हणला, साहेब, पहिल्याच दिवशी प्रवेश करण्याच्या आधी हे जे सहकारी आहेत, गणेश असेल, प्रशांत असेल, राजीव असेल, यांची उंची भारतीय जनता पक्षात वाढली पाहिजे म्हणून उंचावर कार्यक्रम आहे. आणि काम करणारा माणूस असतो ना, त्याला कोणी मान सन्मान देण्याची आवश्यकता आवश्यकता नसते. तो त्याच्या कामाच्या माध्यमातून निश्चितपणाने प्रत्येकाच्या मनामध्ये घर करतो आणि त्याचा सन्मान आपोआपच व्हायला लागतो. अशा प्रकारची हे नेतृत्व असलेली तिन्ही माणसं आहेत. मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी एक वेगळ्या वळणावर शहापूर तालुक्यामध्ये वेगळ्या उंचीवर जाईल अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी आहे. या अभियानाच्या बाबतीत ते काळूराम धनगरनी सगळी माहिती दिली, पण एक गोष्ट निश्चित आहे, मागच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी इंडिया आघाडीने जे फेक नॅरेटिव्ह तयार केलं की मोदीजींना अब की बार चारसो पार हा आकडा जर पार करता आला तर देशाचं संविधान ते बदलेल. मी गेल्या अनेक वर्षापासून सांगतो, या देशामध्ये संविधान बदल करण्याचा अधिकार एक माणसाला होता, फक्त आणि फक्त एकच माणसाला होता, आणि ते म्हणजे संविधान बदलू शकणारं व्यक्तिमत्व कोण होतं तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच. दुसरा कोणी संविधान बदलू शकत नाही. याचं कारण असं होतं की आपण गणपती बसवतो घरी, त्याची मनोभावे पूजा करतो, पण जो गणपती बनवतो तो पूजा करतो का? गणपती जर नीट बनत नसेल तर त्या गणपतीचा बनवलेल्या गणपतीचा पुन्हा टोळामोळा करून त्याची माती बनवतो आणि पुन्हा चांगला गणपती बनवतो. तो अधिकार त्याला असतो. पण एकदा तो गणपती आपण आणून देवाऱ्यात बसवला, त्याचा कलर जरी गेला तरी आपल्या मनाला वेदना होतात, हृदयाला वेदना होतात, होतात की नाही होत? तसं बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान हे आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये श्रद्धेचं स्थान म्हणून ठेवलेलं आहे. म्हणून या संविधानाला जराही ओरखडा होणार नाही याची खबरदारी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे सतत घेतात. म्हणून दोन हजार पंधराला जेव्हा मोदीजी प्रथम प्रधानमंत्री झाले तेव्हा देशाच्या इतिहासामध्ये कधीही लोकसभेमध्ये संविधानावर चर्चा झाली नव्हती. ती चर्चा मोदीजींच्या नेतृत्वाखाली दोन दिवस पार्लमेंटमध्ये संविधानावर चर्चा झाली. हा सन्मान बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा कोणी केला असेल तर तो नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आलेल्या एनडीएच्या सरकारने. देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर लोकसभेमध्ये सुद्धा काँग्रेसने कधी चर्चा घडवली नाही. ती चर्चा घडवण्याचं काम देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, आणि त्या प्रधानमंत्र्यांच्या नावाने आवई उठवली जाते हे संविधान बदलणार. तर संविधान बनवण्यासाठी किती कष्ट घ्यायला लागले. संविधान बनवणं हे एवढं सोपी नव्हतं, सोपं नव्हतं. ज्या देशामध्ये हजार दोन हजार जाती आहेत, ज्या देशामध्ये सात आठ धर्म आहेत, या सगळ्या धर्मांना जातींना एकत्र घेऊन सगळ्यांच्या विचारांची जाणीव ठेवून सगळ्या जाती धर्माच्या चाली रीती यांचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधान ते बदलण्यासाठी बाबासाहेबांनी दिले. त्या संविधानाचा आदर करून आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार कसा मिळेल याच्यासाठी ते संविधान दिले.
आणि म्हणून मी नेहमी सांगतो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली. तो दिवस आपण नाही पाहिला. इथं कोणी आहे का त्यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा दिवस बघितला? तो दिवस आपण नाही. आपला देश प्रजासत्ताक झाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, तो दिवसही आपण नाही. पण एक दिवस या देशामध्ये असा आला ज्याचे तुम्ही साक्षीदार आणि मी हिस्सेदार आहात. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की आपल्या संविधानामध्ये तीनशे सत्तर कलम नसावं, हा देश अखंड देश राहावा, एक देश राहावा, जम्मू काश्मीर ही देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये असावं असं वाटत होतं. परंतु काँग्रेसचे पंडित नेहरूजी यांनी काश्मीरला तीनशे सत्तर कलम बहाल केलं आणि खऱ्या अर्थाने आपल्याला काश्मीरला आपल्या देशापासून वेगळं करण्याचं काम. तो दिवस पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसचा, त्या दिवशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी त्या दिवशी पार्लमेंटमध्ये तीनशे सत्तर कलम आणि पस्तीस एक कलम हटवण्यासाठी जे विधेयक आणलं, कायद्यामध्ये दुरुस्ती आणली, घटनेमध्ये दुरुस्ती आणली, त्या घटनेच्या दुरुस्तीचे साक्षीदार तुम्ही आहात आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तीनशे सत्तर कलम हटवण्यासाठी मतदान करण्याचा अधिकार मला मिळाला, म्हणून मी त्याचा हिस्सेदार झालो. तो दिवस आपण सगळ्यांनी पाहिला, म्हणून आपण सर्व भाग्यवान आहोत. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला आपला भारत देश, हा संपूर्ण भारत देश एक आणि अखंड करण्याचं काम आणि काश्मीरला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी केलं. आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक कायदा ह्या देशामध्ये होत होता, तो कायदा करताना पाच जून दोन हजार एकोणीस पूर्वी काय देशाचा कायदा झाला की ते कायद्याच्या खाली एक ओळ असायची, जम्मू आणि काश्मीर वगळून. आता ह्या देशामध्ये कायदे बनतात, तिथे ही ओळ लिहायची गरज लागत नाही. सगळ्या देशासाठी एकच कायदा आता तयार झाला. हे खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं संविधानातलं जे काम होतं ते करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. आणि त्यांच्या नावाने ही इंडिया आघाडीवाले बोलतात की मोदीजींना संविधान बदलायचं. किती वेळा मोदीजींनी संविधानामध्ये दुरुस्ती केली? संविधानामध्ये दुरुस्ती आपण करू शकतो, संविधान आपल्याला बदलायचा कोणाला अधिकार नाही. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे संविधान बदलायचा अधिकार फक्त एकाच व्यक्तीला होता आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होता. परंतु विदेशी चष्मा घातलेल्या लोकांना खऱ्या अर्थाने आपल्या भारताचं संविधान हे दिसू शकत नाही. म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संसदेमध्ये भाषण करताना अनेक वेळा दाखले दिलेले आहेत की काँग्रेसने किती वेळा आणि कसा कसा संविधानाचा दुरुपयोग केला. पहिल्यांदा काँग्रेसने संविधान बदललं एकोणीसशे एकावन्न साली, एकोणीसवी दुरुस्ती एकोणीसवी दुरुस्ती केली. तर माणसाला जे स्वातंत्र्य होतं ते स्वातंत्र्य कमी करण्याचं काम त्यावेळेला पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली झालं. त्याच्यानंतर इंदिरा गांधींनी दोन हजार एकोणीसशे एकाहत्तर ला चोवीसवी घटना दुरुस्ती केली आणि आपल्याला जे मौलिक अधिकार आहेत नागरिकांना ते कमी करण्याचं काम केलं. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर ला आणीबाणी आणून खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या अधिकारावर गदा आणण्याचं काम केलं, पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम केलं आणि देशातल्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकून हुकुमशाही ह्या देशावर लादण्याचं काम कोणी केलं असेल तर ते काँग्रेसच्या सरकारने. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही घटना दुरुस्ती केली. पहिली घटना दुरुस्ती केली दोन हजार सतरा, एक जुलै दोन हजार सतरा. आपल्याला सगळ्यांना लक्षात असेल तर रात्री बारा वाजता तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ह्या देशाला एक देश एक टॅक्स हा कायदा, जीएसटीचा कायदा लागू करून केला आणि खऱ्या अर्थाने देशाच्या आर्थिक प्रगतीची आर्थिक प्रगतीचं फाउंडेशन त्या दिवशी घालण्याचं काम केलं. देशाच्या प्रगतीसाठी ही घटना दुरुस्ती मोदीजींनी केली. पक्षाच्या स्वार्थासाठी किंवा मोदीजींच्या स्वतःच्या स्वार्थासाठी ही घटना दुरुस्ती मोदीजींनी केली. दुसऱ्यांदा घटना दुरुस्ती मोदीजींनी केली कशासाठी केली? तर आपण बहुसंख्य या भागामध्ये राहणारे लोक ओबीसी आहोत. ओबीसी समाजाला काही न्याय मागायचा असेल तर आपल्याला एस सी कमिशन कडे जावं लागेल, एस सी आणि एस टी कमिशन कडे. ओबीसी कमिशन होतं परंतु त्याला संविधानिक दर्जा नव्हता. तर संविधानिक दर्जा देण्याच्यासाठी दुसऱ्यांदा घटना दुरुस्ती मोदीजींनी केली, तेही समाजाच्या हितासाठी. तिसऱ्यांदा घटना दुरुस्ती मोदीजींनी केली, कशासाठी केली? जे ओबीसीच्या पेक्षा आधी जनरल कॅटेगरीमध्ये येणारे लोक आहेत त्यांच्या विद्या मुलांना शिक्षणामध्ये दहा टक्के आर्थिक निकषावर आरक्षण देण्याचं काम मोदीजींनी केलं. हे हे काय घटना बदलण्याचं काम आहे का? ही खऱ्या अर्थाने मोदीजींनी केलेली घटना दुरुस्ती जी आहे ते समाजाच्या हितासाठी केलेली घटना दुरुस्ती आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अशा प्रकारच्या वल्गना करणाऱ्या लोकांसाठी खऱ्या अर्थाने संविधान गौरव अभियान सुरू केलेलं आहे.